नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि जतमधील भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर या दोघांमधला राजकीय संघर्ष लपून राहिलेला नाही. किंबहुना गेल्या काही दिवसामध्ये दोघांच्यामध्ये जे एकमेकावरती आरोप प्रत्यारोपांचं जे मोहोळ उठलेलं आहे, त्यातून हा संघर्ष, राजकीय संघर्ष फारच वाढल्याचं दिसतंय. वास्तविक या दोघांचाही मतदारसंघ एक आहे किंवा दोघांच्याही काही एखाद्या संस्थेमध्ये काही त्यांचा संघर्ष आहे असं नाही, परंतु दोघांमध्येच राजकीय संघर्ष सुरू झाला आहे यात काही शंका नाही. तो तसा अगदीच काही नवीन असं नाही, पूर्वीपासूनच त्यांच्यामधला संघर्ष सुरू होता. परंतु गेल्या काही दिवसात एकमेकावर जे आरोप प्रत्यारोप झाले त्यामुळं त्या संघर्षाला अधिकच धार चढलेली आहे. आणि त्यावरनं असा एक अंदाज होता की गोपीचंद पडळकर यांचा जो मतदारसंघ आहे विधानसभेचा जत, या जत तालुक्यामध्ये तो मतदारसंघ म्हणजे तालुका आहे संपूर्ण, त्या तालुक्यामध्ये जयंत पाटील आपलं लक्ष पूर्णपणे केंद्रित करणार. कारण आगामी निवडणुका जवळ आलेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, म्हणजे जत पंचायत समितीची निवडणूक आहे, जतमधनं जिल्हा परिषदेच्या जागा मोठ्या संख्येनं निवडून द्यायच्या असतात आणि त्याच वेळेला जत नगरपालिकेची पण निवडणूक आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जयंत पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये फळी एकवटायला सुरुवात केली आहे असं एकूण आता चिन्ह दिसतंय. मी यापूर्वी अनेकदा बोललेलो होतो की जयंत पाटील हे मुत्सद्दी राजकारणी आहेत आणि ते एखाद्याच्या म्हणजे आपण ज्याला त्यांच्या भाषेमध्ये करेक्ट कार्यक्रम करायचा असं जेव्हा ते ठरवतात तेव्हा त्या दिशेनं ते सगळी तयारी करतात. अर्थात आमदार गोपीचंद पडळकर हेही काही कमी नाही आहेत, तेही अत्यंत आक्रमक असे राजकारणी आहेत आणि त्यांनाही ह्या सगळ्या राजकारणाच्या खाचाखोचा चांगल्या माहीत आहेत. तेही संघर्षातून तावून सुलाखून आलेले असे राजकारणी आहेत. त्यामुळं आता जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस असा संघर्षापेक्षा सुद्धा जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर असा संघर्ष आपल्याला राजकीय ह्या येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसेल असं एकूण वातावरण तयार झालेलं आहे. जयंत पाटलांनी त्या ठिकाणचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे ते ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत तो पक्ष, त्याचबरोबर काँग्रेस पक्ष, त्या पक्षाचे माजी आमदार आहेत विक्रमदादा सावंत आहेत, त्यानंतर महायुतीमध्ये असलेलं अजितदादांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार विलासराव जगताप, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, याचबरोबर त्यांनी वेगवेगळे कार्यकर्ते, वेगवेगळे नेते या सगळ्यांना एकत्र करायला सुरुवात केलेली आहे. सामाजिक समीकरण सुद्धा तालुक्यातलं त्यांनी जमवायला सुरुवात केली आहे.
नुकताच संखमध्ये कार्यक्रम झाला. नुकताच म्हणण्यापेक्षा मंगळवारीच संखमध्ये जत तालुक्यातल्या मोठा कार्यक्रम झाला. विकास सोसायटीच्या निमित्तानं झाला संखमधल्या आणि त्या निमित्तानं जे ज्येष्ठ नेते जत तालुक्यातले आणि लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या बरोबर सुद्धा ज्यांनी काम केलं, त्यांचे अनुयायी म्हणून काम केलं, त्या बसवराज पाटील यांच्या स्मृतींना तिथं उजाळा मिळाला. आणि त्यांच्या चिरंजीवांनी तसंच त्यांच्या सगळ्या अनुयायांनी तिथं फार मोठा कार्यक्रम आयोजित केलेला होता सोसायटीच्या निमित्तानं. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, तो कार्यक्रम राजकीय नव्हता, तो सहकारी संस्थेचा कार्यक्रम होता, पण व्यासपीठावरची जर उपस्थिती आपण पाहिली तर स्वतः जयंतराव पाटील उपस्थित होते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव भाऊ नाईक उपस्थित होते, जिल्हा बँकेचे कार्यकारी संचालक उपस्थित होते, माजी आमदार विलासराव जगताप उपस्थित होते, प्रकाश जमदाडे उपस्थित होते, मनसूर खतीब उपस्थित होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे सगळे कार्यकर्ते आणि नेते उपस्थित होते. याचं कारण असं आहे की बसवराज पाटील हे जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुक्यातले फाउंडर, संस्थापक अध्यक्ष होते, तिथले नेते होते ते. तर एकूण जर आपण त्या कार्यक्रमामधली भाषणं अर्थात राजकीय होणारच नव्हती, सहकार ह्या विषयावरती चर्चा झाली. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कौतुक, जिल्हा बँकेनं जी अत्यंत प्रगती केलेली आहे गेल्या काही दिवसांमध्ये, नफा चांगल्या पद्धतीने कमवला आहे, जवळजवळ 185-86 कोटी नफा जिल्हा बँकेनं मिळवलेला आहे आणि 10,000 कोटीच्या ठेवी जिल्हा बँकेनं तो पल्ला गाठलेला आहे. याबद्दल जयंतरावांनी मानसिंगराव भाऊ नाईक अध्यक्ष आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं, सगळ्या सहकारी संचालकांचं मनपूर्वक कौतुक केलं आणि जिल्हा बँकेची अतिशय वेगानं प्रगती सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या ज्या काही प्रगत अशा जिल्हा बँका आहेत त्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक आहे असंही त्यांनी आवर्जून या कार्यक्रमात सांगितलं. या कार्यक्रमामध्ये कुठल्याही राजकारणाचा विषय आलेला नव्हता, परंतु जयंत पाटील हे एकूण सगळं जर वातावरण पाहिलं तर जत तालुक्यामध्ये सातत्यानं लक्ष देत आहेत, सातत्याने दौरे करतायत. आज हा संखमधला कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा त्यांनी अन्य ठिकाणी काही कार्यक्रम केले जत तालुक्यामध्ये आणि त्याचबरोबर त्यांनी खानापूर आटपाडीमध्ये सुद्धा कार्यक्रमांना सुरुवात केलेली आहे. ते परवाच आमदार सुहास भैया बाबर यांनी आयोजित केलेल्या त्यांच्या मंडळाच्या, गणेश मंडळाच्या कार्यक्रमाला ते उपस्थित होते. त्यावेळेला त्यांनी सुहास बाबर आणि त्यांचे बंधू अमोल बाबर यांच्याबरोबर सुद्धा स्वतंत्रपणे चर्चा केली. यावरनं आपल्याला माहीत आहे की आमदार गोपीचंद पडळकर हे आटपाडी तालुक्यातले आहेत. आटपाडी तालुक्यातले असूनही ते जत तालुक्यामधनं निवडून आलेले आहेत. जत विधानसभा मतदारसंघातनं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यामुळं सुद्धा एक प्रकारचा संघर्ष जोरात सगळीकडे सुरू आहे. आता त्यांना गोपीचंद पडळकरना त्यांच्या मूळ तालुक्यामध्ये म्हणजे आटपाडी आणि खानापूर तालुक्यामध्ये सुद्धा शह द्यायचा आणि त्याच वेळेला जत विधानसभा मतदारसंघात सुद्धा शह द्यायचा, अशा पद्धतीची एकूण व्यूहरचना जयंतराव पाटील यांनी रचलेली असावं असं दिसतंय. आणि त्यासाठी त्यांनी सगळ्या प्रकारचे म्हणजे सगळ्या पक्षातल्या लोकांना बरोबर घ्यायचं असा एकूण निर्धार केलेला आहे. आता हा सगळा जो जयंतराव पाटलांनी जी गोपीचंद पडळकर यांची कोंडी करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. त्यांना एक प्रकारे वेढायचा प्रयत्न सगळीकडनं चालू झालेला आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती गोपीचंद पडळकर यांनी ह्या सगळ्याकडे अतिशय गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. आत्ता आमदार पडळकर हे भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अगदी उजवे हात म्हणून ओळखले जातात आणि त्या दिशेनं एकूण सगळ्या संबंध राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचे एक प्रमुख प्रचारक, स्टार प्रचारक म्हणून ते सातत्यानं फिरत असतात, ठिकठिकाणी सभांमध्ये भाषणं करत असतात. परंतु त्यांचं त्यांच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष आहे का, असा आता सवाल निर्माण होणार आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी आता ह्यापुढं तळ ठोकला पाहिजे आणि मतदारसंघातले जे वेगवेगळे प्रश्न आहेत, अगदी छोट्या छोट्या गावातले प्रश्न आहेत, 65 गावांचा जो पाण्याचा विषय आहे त्या गावामध्ये अजूनही म्हैसाळ योजनेचं पाणी पोचलेलं नाही आहे आणि जत तालुक्यात सुद्धा सर्वत्र पाणी पोचले असं नाही. याशिवाय जत तालुक्यात अनेक गावोगावी छोटे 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 मोठे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाकडे सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी लक्ष द्यावं. ते प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारकडं त्यांनी आग्रह धरावा, त्यांचं जे वजन आहे राज्य सरकारमध्ये त्यासाठी त्याचा वापर करावा अशी तिथल्या लोकांची अपेक्षा आहे. जयंतराव पाटील ज्या पद्धतीनं सगळं तिथं आता आघाडी तयार करायला लागलेली आहेत, घेराबंदी करायचा प्रयत्न चाललेला आहे गोपीचंद पडळकर यांना, या पार्श्वभूमीवर त्यांनी तातडीनं सावध होऊन आपलं राजकारण आता ह्यापुढं तालुक्यावरती म्हणजे आटपाडी, खानापूर आणि जत तालुक्यावरती पूर्णपणे केंद्रित करण्याची गरज आहे. राज्य पातळीवरचं नेतृत्व त्यांचं आहे, राज्य पातळीवर त्यांना प्रचंड मागणी आहे, त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी होती, त्या सभांना प्रचंड प्रतिसाद मिळतो, हे सगळं खरं आहे. परंतु त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होतच असतात, टीका एकमेकावरतीही केली जाते, पण ती टीकासुद्धा जर थोडासा त्याच्या बाबतीत आपण संयम ठेवला आणि थोडा विवेक ठेवला तर त्या टीकेला सुद्धा एक अधिक चांगली धार येऊ शकते आणि त्यातून व्यक्तिगत तुमचं कुणाबरोबर वाकडं होत नाही, व्यक्तिगत कुणाबरोबर भांडण निर्माण होत नाही. या बाबतीत सुद्धा राजकारणात वावरणाऱ्या सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. तूर्त तरी असं दिसतंय की जयंतराव पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांची जत तालुक्यामध्येच घेराबंदी करायचं असं ठरवलेलं दिसतंय. महायुतीमधले काही पक्ष त्यांच्याबरोबर घेण्याचा त्यांचा प्रयत्न तिथं चालू आहे आणि विलासराव जगताप आणि यांचंही पडळकरांचंही काही फार सख्य अशातला भाग नाही आहे. प्रकाश जमदाडे असतील किंवा अन्य सगळे नेते आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा गोपीचंद पडळकर यांचं फारसं राजकीय सख्य आहे असं दिसत नाही. प्रत्यक्षात व्यक्तिगत सख्य असेल पण राजकीय सख्य आहे असं दिसत नाही. तर त्या दृष्टीनं सुद्धा जयंतरावांनी त्या सगळ्या ह्या वातावरणाचा फायदा घेऊन आणि गोपीचंद पडळकर हे प्रामुख्यानं बाहेरच्या संबंध राज्यामध्ये सगळीकडे फिरत असतात, सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेत असतात, त्यामुळं त्यांनी संपूर्ण स्वतःचं लक्ष आपल्या त्या त्यांच्या तालुक्यावरती केंद्रित केलेलं आहे. याचा तातडीनं बोध घेऊन गोपीचंद पडळकर आमदार आणि त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर असतील किंवा त्यांचे सर्व अनुयायी, सर्व कार्यकर्ते यांनी तातडीनं त्यांच्या त्यांच्या भागामध्ये अधिक लक्ष देण्याची गरज आहे. शेवटी तुमची मुळं घट्ट असतील तुमच्या त्या त्या भागामध्ये तर तुमचं नेतृत्व अधिक बळकट होत जातं. सोसायटी आहेत, जत तालुक्यामध्ये सोसायट्यासुद्धा मोठ्या संख्येनं आहेत, दूध संस्था आहेत आणि त्याशिवाय जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आहेत, पंचायत समिती आहे, नगरपालिकेची निवडणूक फार महत्त्वाची आहे. जत शहरात अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांसाठी सुद्धा भिडण्याची गरज आहे. त्या दिशेनं आमदार पडळकर यांनी त्या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून यापुढं अधिक लक्ष द्यावं अशी लोकांची अपेक्षा आहे. त्याच पद्धतीनं आटपाडी खानापूर तालुक्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी त्यांचा प्रयत्न चालला आहे. गेले अनेक दिवस ते तसा प्रयत्न करतायत आणि तो प्रयत्न त्यांचा स्तुत्य आहे. परंतु त्यासाठी तळ ठोकून त्या भागामध्ये आटपाडी खानापूर असेल किंवा जत तालुक्यात सुद्धा तळ ठोकून सगळ्या तळामाळ गळातून संघटना अधिक व्यापक बांधून कार्यकर्त्यांना ताकद देऊन त्या त्या भागातले स्थानिक प्रश्न सोडवून आणि जे सामाजिक समीकरण आहे सगळं तालुक्यातलं ते सामाजिक समीकरण आपल्या दृष्टीनं कसं अनुकूल करता येईल याचाही प्रयत्न त्यांनी करण्याची गरज आहे. आता आपण जर पाहिलं तर जयंत पाटील हा प्रयत्न असा करतायत की सगळं सामाजिक समीकरण हे आमदार पडळकर यांच्या घेराबंदीसाठीच कसं वापरता येईल असा त्यांचा प्रयत्न सुरू आहे असं एकूण दिसतंय. शेवटी राजकारण आहे, ते त्यांच्या पक्षाची ताकद वाढवायकरता प्रयत्न करणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणार आणि पडळकर आणि त्यांचा जो संघर्ष चालू आहे त्या पार्श्वभूमीवर ते साहजिकच त्यांची पावलं राजकारणात ते टाकणार हे उघडच आहे. याचा बोध घेऊन आमदार पडळकर आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, अनुयायांनी आता केवळ भाषणबाजी, केवळ घोषणा, सभा, जाहीर सभा ह्यापेक्षा सुद्धा तळात जाऊन तालुक्यामध्ये अधिक मोठ्या प्रमाणावरती काम करायला सुरुवात केलं पाहिजे. त्यांना प्रचंड प्रतिसाद जत विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांनी विधानसभेच्या निवडणुकीत दिलेला आहे. त्या प्रतिसादाचा विचार करून त्यांनी त्या तालुक्यावर अधिक लक्ष केंद्रित करावं. याबाबत तुम्हाला काय वाटतं आपण अवश्य आम्हाला कमेंट्स करून या संदर्भात कळवा. आणि आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ती आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.